नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या रत्नागिरीत गणपतीपुळेपासून 11 किलोमीटरवर रोड टच प्रॉपर्टी शोधत असाल तर ही आजची जागा आपल्यासाठी. तालुका जिल्हा रत्नागिरी, गाव आहे चाफे, गणपतीपुळे रोड टच, 12 गुंठे ही आजची प्रॉपर्टी. ही आजची जागा कातळ माती असून लाईट आपल्या जागेत आहे. पाण्यासाठी 40 ते 45 फुटावर पाणी बघितलेले आहे. या जागेच्या जवळ चाफे बाजार मार्केट आणि हायस्कूल, वाडी वस्ती अगदी जवळ आहे. आजची ही प्रॉपर्टी टायटल ऑफ क्लिअर असून यात आपण घर व व्यवसायासाठी ही जागा उत्तम आहे. जयगड रोड आपल्या प्रॉपर्टीच्या 200 मीटर अंतरावर आहे. तर ही आजची प्रॉपर्टी आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा आणि आपल्या कोकण प्रॉपर्टीच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.